नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करून, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण श्री गुरुलीलामृत या अध्यायातील एक अध्याय असा आहे की त्याच्यात बघा, एक ब्राह्मण जोडपं राहत होतं आणि त्या जोडप्याला सात जन्म पुत्रप्राप्ती होणारच नाही असं सांगितलं होतं. तर त्यांना पुत्रप्राप्त कसं झालं? त्याचबरोबर एक तरुण जेवण वाढवताना एका गरम कढईत पडला होता आणि तो मृत झाला होता. तो मृत झालेला परत त्याला कसं जिवंत केलं या अध्यायामध्ये आहे. आज मी तुम्हाला तो अध्याय पठण करून दावणार आहे. बघा, कर्नाटक प्रांतात मलप्रभा नदीच्या काठी मुरगोडी येथे मल्हारराव दीक्षित नामक कण्व शाखेचा सदाचारी शिवभक्त युजवर्धी ब्राह्मण राहत होता. पुत्र सुखापासून वंचित असलेल्या त्या विप्राने पुत्रप्राप्तीसाठी रामेश्वराजवळील चिदंबरेश्वर मंदिरात प्रखर तपश्चर्या केली. काही दिवसांनी भगवान शंकरांनी स्वप्नदर्शनात त्यांना सांगितले की ज्या हेतूने तूही तपश्चर्या करीत आहे तो तुझा हेतू पुढील सात जन्मही सफल होणार नाही, कारण विधीने तुझ्या भाळी पुत्र सुखच लिहिलेले नाही. तेव्हा मल्हार दीक्षित काकुळतीने विनंती करत म्हणाले, हे महादेवा, हे गिरिजामना, आम्हा भक्तांना तूच आधार आहेस. तूच झिडकारलेस तर आम्ही कोठे जावे? तेव्हा माझी उत्तम पुत्राची वासना तूच पूर्ण कर. दीक्षितांचे शुद्ध अंतकरण जाणून भगवान शंकरांनी त्यास मीच तुझ्या पत्नीच्या पोटी पुत्र होऊन येतो असा आशीर्वाद दिला. पुढे काही दिवसांनी मल्हार दीक्षितांची पत्नी गरोदर राहिली. नवमास पूर्ण होताच तिला मुलगा झाला. मुलाच्या कानावर बिल्वपत्राची खूण पाहून प्रत्यक्ष चिदंबरेश्वर आपल्या पोटी आला आहे हे जाणून मल्हार दीक्षित यांनी त्याचे नाव चिदंबर ठेवले. एकदा एका गृहस्थाच्या घरी गजगौरी व्रताच्या पूजा सांगण्यासाठी मल्हार दीक्षितांनी आपल्याऐवजी चिदंबरास पाठवले. पूजा करतेवेळी चिदंबराने गणपतीला आवाहन करताच तिथे साक्षात लंबोदर प्रकट झाले व म्हणाले, हे चिदंबरा, तू धन्य आहेस. तुझ्या शिवावतार म्हणून प्रख्यात होशील. तुझ्याकडून मोठमोठे यज्ञयाग घडतील. योगायोगाने त्याचवेळी पूजेतील मातीचा हत्तीही सजीव होऊन चालू लागला. हे दृश्य पाहून उपस्थित सर्व मंडळींना मोठे आश्चर्य वाटले. पुढे चिदंबराने वेद अभ्यास करून प्रारंभ केला. स्वल्प काळातच त्यांनी चारी वेद मुखोद्गत झाले.
कर्ममार्गातील यज्ञप्रयोग, त्यांची सूत्रे व त्यावरील भाष्यही त्यांना अवगत होते. षोडश प्रयोगाची रचना त्यांनी स्वतःच केली. मल्हार दीक्षितांच्या मृत्यूनंतर चिदंबरांनी मोठमोठे यज्ञयाग करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्या सामर्थ्याने देव द देवताही दर्शनादी अनेक चमत्कार होत असत. या यज्ञयागाच्या वेळी आश्चर्य वाटावे इतके अपूर्व आणि भव्य अन्न संतर्पण होत असे. श्रीमंत बाजीराव पेशवे मुरगुडास आले असता स्वतः श्री स्वामी समर्थ या यज्ञात तूप वाढवीत असत असा उल्लेख आहे. एके दिवशी एक तरुण ब्राह्मण हौदातून गरम आमटी काढत असताना पाय घसरून त्या हौदात पडला. त्याला वर काढेपर्यंत तो गतप्राण झाला होता. हा विलक्षण प्रसंग ओढवल्यामुळे वृतमुलाकडून कळताच चिदंबर दीक्षित श्री स्वामींपाशी गेले व घडला प्रकार सांगून यज्ञाची लाज राखा अशी विनंती करत झाले. तेव्हा श्री स्वामी त्यांना म्हणाले, घाबरू नका, त्या प्रेताला येथे घेऊन या, त्याला भरपूर हळद लावा. त्याचप्रमाणे मंडईंनी त्या मृत ब्राह्मणास स्वामींपाशी आणून त्याच्या सर्व अंगाला हळद लावली. त्यानंतर श्री स्वामींनी सर्व मंडळींना आपापल्या कार्यात जाण्यास सांगितले. मंडळी निघून गेल्यावर श्रींनी त्या शवावर पांघरून घातले आणि त्याला थोपटत म्हणाले, काय रे, तुला गाढ झोप लागली की काय? चल उठ, ब्राह्मणांना विडा दे. श्री स्वामींचे हे शब्द ऐकताच मृत ब्राह्मण खडबडून जागा झाला अन श्री स्वामी चरणांवर अत्यानंदाने लोळण घेत झाला. बघा, तर ही आहे श्री गुरुलीलामृत या अध्यायातील एका कथेची माहिती. बघा, असे गुरुलीलामृत या पवित्र पोथीत असे अनेक स्वामींनी केलेले चमत्कार आहेत, त्यांच्या लीला आहेत. जर तुम्हाला यांचे प्रत्येक गुरुलीलामृत हे कथा कथासार जर ऐकायला तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज तुम्हाला अशी एक एक कथासार तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. बघा, श्री स्वामी समर्थ महाराज हे असे एक दैवत होते की अशक्य गोष्टीसुद्धा लवकरच शक्य होत होत्या. आता बघा, त्यांना सांगितलं होतं की सात जन्म तुम्हाला पुत्र प्राप्ती होणार नाही, कारण विधीने त्यांच्या नशिबात ते लिहिलंच नव्हतं. तरीसुद्धा स्वामींच्या कृपेने हे त्यांना शक्य झालं. त्याचबरोबर एक ब्राह्मण तरुण एका गरम आमटीच्या हौदात पडला होता, तर त्याला सुद्धा जीवदान दिलं होतं. अशी वेगवेगळे चमत्कारिक लीला त्यांनी केलेल्या आहेत आणि श्री गुरुलीलामृत या कथेत त्यांच्या प्रत्येक कथात असे चमत्कार लिहिलेले आहेत. तर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज तुमच्यापर्यंत एक अध्याय पोहोचवण्याचा प्रयत्न करीत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.